हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्य योग तयार होतो असं म्हटलं जातं. यालाच म्हणजेच गुरुपुष्यामृत योगालाच अमृत योग असं देखील म्हटलं जातं. जेव्हा जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. पुष्य नक्षत्र जे आहे ते सर्व नक्षत्रांचा राजा आहे असं म्हटलं जातं आणि या नक्षत्रात म्हणजे पुष्य नक्षत्रात केलेलं कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपण जर काही खास उपाय केले तर त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुखसमृद्धी देखील निर्माण होते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीची कृपा व्हावी, धनप्राप्ती व्हावी यासाठी कोणते उपाय करायचे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर कोणतं चिन्ह काढायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पुष्यामृत योग वर्षभरात फार कमी वेळा येत असतो. जेव्हा जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हा तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुपुष्यामृत योगाचा दिवस खूप शुभ असतो. यशस्वी होण्यासाठी प्रत्येकजण खूप प्रयत्न करत असतो, पण आपल्याला समाजात काही असे देखील लोक बघायला मिळतात की त्यांची प्रगतीच होत नाही. ते खूप प्रयत्न करतात, कष्ट करतात, पण यश त्यांना मिळत नाही. खूप प्रयत्न करून देखील ते अयशस्वी होत असतात. म्हणजे जे लोक नेहमीच अपयशी होत असतात तर त्या लोकांनी जरी गुरुपुष्यामृत योगात काही उपाय केले तर नक्कीच त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होऊन ते यशस्वी होऊ शकतात. गुरुपुष्यामृत योग हा पूजा अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना आणि संकल्प या सर्व गोष्टींसाठी एक उत्तम आणि यश देणारा दिवस आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. येत्या गुरुवारी म्हणजेच 21 नोव्हेंबर 2024 रोजी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार होत असल्यामुळे गुरुवारी गुरुपुष्यामृत योग अर्थात अमृत योग तयार होत आहे. हा गुरुपुष्यामृत योगाचा कालावधी सकाळी सूर्योदयापासून म्हणजे साधारणतः सकाळी 6:49 ते दुपारी 3:35 असणार आहे. म्हणजे आपल्याला जे काही उपाय करायचे आहे ते या गुरुपुष्यामृत योगाचा जो कालावधी आहे त्याच वेळेत करायचे आहे. धनप्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योगामध्ये माता लक्ष्मीची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं.
सर्वसामान्य माणूस देखील गुरुपुष्यामृत योगाचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ मुहूर्तावर आपण देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. गुरुपुष्यामृत योगाचा कालावधी सोने चांदीची खरेदी असेल, नवीन घर खरेदी असेल, घराचं बांधकाम सुरू करणे असेल, वाहन घेणं असेल किंवा तुम्हाला काही गुंतवणूक करायची आहे तर या गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तामध्ये आपण हे सर्व कार्य करू शकते, कारण हा एक शुभ मुहूर्त असतो. पुष्यामृत योगामध्ये आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक चिन्ह काढायचं आहे. ते कसं काढायचं, कधी काढायचं ते मी तुम्हाला सांगते. गुरुपुष्यामृत योग येत्या गुरुवारी 21 नोव्हेंबर 2024 रोजी आहे. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, घरातील स्वच्छतेची कामे आटपून घ्यायची, मुख्य दरवाजा देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे, उंबरा स्वच्छ पुसून काढायचा, दरवाजाभोवती छानशी रांगोळी काढायची, स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि गुरुपुष्यामृत योग हा सकाळी सूर्योदयापासून म्हणजे 6:49 सुरू होणार आहे. तर गुरुपुष्यामृत योग सुरू झाला की त्यानंतर सकाळीच आपल्याला हे चिन्ह काढायचं आहे. मुख्य दरवाजा व्यवस्थित पुसून घेतला की मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यासाठी हळद आणि चंदन यांचं मिश्रण तयार करायचं. त्या एकत्र मिश्रणाने आपल्याला मुख्य दरवाजाच्या बरोबर मध्यभागी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झालं की त्यानंतर तुम्ही तुळशीला पाणी द्यायचं, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आणि त्यानंतर देवपूजा केली तरीही चालेल किंवा देवपूजा झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढलं तरीही चालेल. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला आणखी काही गोष्टी करायच्या आहे ज्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होईल, देवी लक्ष्मीची कृपा राहील. आपल्या प्रत्येकाकडे देवी लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची आहे. लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल तर त्यांची देखील आपण पूजा करायची आहे. पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा, ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमः. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमः. हा जो मंत्र आहे या मंत्राचा 108 वेळेस माळ जप करायचा आहे. तुम्ही स्वतंत्र पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावरती देवी लक्ष्मीचा फोटो ठेवून पूजा मांडली तरीही चालेल किंवा देवघरामध्येच जर लक्ष्मी माता स्थापन असेल तर तिथे बसून पूजा केली तरीही चालेल. यामुळे काय होतं, देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील त्या दूर व्हायला मदत होते. गुरुपुष्यामृत योगामध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक चिन्ह नक्की बनवायचं आहे. त्याचबरोबर दक्षिणवरती जर शंका असेल तर त्या शंखाची देखील पूजा करायची आहे. दक्षिणावर्ती शंखाची पूजा यासाठी करायची आहे की शंख जो असतो त्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे आपले काही अडकलेली कामं असते, जे खूप दिवसांपासून रखडून पडलेले आहे ती कामं किंवा आर्थिक व्यवहार असतील ते व्यवहार पूर्ण व्हायला मदत होते असं सांगितलं जातं.
पूजा दरम्यान माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे, धूप दीपांनी ओवाळायचं आहे आणि माता लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्य स्वरूपात आपल्याला खीरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने आपण गुरुपुष्यामृत योगात पूजा करून घ्यायची आहे. सकाळी पूजा करणं शक्य झालं नाही तर गुरुपुष्यामृत योग 3:35 आहे, त्यावेळेत तुम्ही कधीही पूजा केली तरीही चालेल. तुमचं काही दुकान असेल, व्यवसाय असेल, त्या ठिकाणी जर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर गुरुपुष्यामृत योगात तुम्ही पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापन करू शकता. त्यामुळे काही आर्थिक संकट असतील तर ती दूर होते आणि आपल्या दुकानाची किंवा व्यवसायाची भरभराट होते, प्रगती होते. नोकरी मिळवण्यासाठी किंवा तुम्हाला नोकरीमध्ये प्रगती करायची असेल तर त्यासाठी तुम्ही आपल्या घरामध्ये देखील गुरुपुष्यामृत योगामध्ये पारद लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला मनासारखी नोकरी मिळेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल. एकाक्षी जे नारळ असतं त्या नारळाला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. एकाक्षी नारळ म्हणजे एकच छिद्र असलेला नारळ. या नारळाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि पारद लक्ष्मीच्या साहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा देखील या दिवशी करू शकता. एकाक्षी नारळाची पूजा गुरुपुष्यामृत योगा जर आपण केली तर त्यामुळे आपल्याला व्यवसायात कसलीही कमी पडत नाही, घरात आर्थिक अडचणी भासती नाही, धनधान्याची देखील आपल्याला कमी राहत नाही, या उलट आपली आर्थिक वृद्धीच होत राहते. गुरुपुष्यामृत योगामध्ये कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. जर पठण करणं शक्य नसेल तर कोणाकडून तुम्ही वाचून घेतलं आणि श्रवण केलं तरीही चालेल. नियमित देखील या दोन्ही गोष्टींचं पठण केलं तर त्यामुळे आपल्याला खूप सारं वैभव आणि संपत्ती मिळायला मदत होत असते आणि शत्रूंपासून मुक्ती देखील मिळते. आपले जे काही शत्रुवर्ग असतो तो शत्रुवर्ग नाहीसा होतो. गुरुपुष्यामृत योगामध्ये गाईला गूळ खाऊ घालणं देखील खूप शुभ मानलं जातं, कारण गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. गाईला देखील लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे शक्य झालं तर गुरुपुष्यामृत योगामध्ये गाईला गूळ नक्की खाऊ घाला. तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करत असाल, 2-4 दिवसांनी तुम्हाला घ्यायचं असेल, बुक करायचं असेल किंवा काही गुंतवणूक करायची असेल किंवा सोनं चांदी खरेदी करायची असेल तर थोडंसं थांबून एक दिवस लेट करा किंवा एक दिवस अगोदर करा. गुरुपुष्यामृत योगाचा शुभ संयोग 21 नोव्हेंबरला तयार होत आहे, तर या शुभ संयोगामध्येच तुम्ही नवीन वाहन खरेदी करा किंवा मग काही तुमची गुंतवणूक करायची असेल, नवीन घराची बुकिंग करायची असेल तर गुरुवारी 21 नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. या योगामध्ये तुम्ही ते केलं तर ते अत्यंत शुभ ठरेल, कारण गुरुपुष्यामृत योग हा एक खूप शुभ संयोग तयार होत असतो. वर्षभरातून खूप कमी वेळेस हा योग आपल्याला बघायला मिळतो.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्यामृत योगाबद्दल माहिती जाणून घेतली, कोणते उपाय करायचे हे देखील जाणून घेतलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.